महाराष्ट्राचा माणूस मित्रांनो एवढ्या लांब चालला आहे, तर जास्तीत जास्त महाराष्ट्रामध्ये व्हिडिओ शेअर करा. आता यायला ते काय गाड्या एवढं मोठं, हां काय कळा ना काही.
तो भाई सबकी मदद किया करो, ऐसे भाइयों को सहारा दिया करो और भाई चैनल को भाई के सब्सक्राइब करो।
वाचा उपसरपंच श्रीगोंदा महाराष्ट्र की सुप्रसिद्ध सुप्रसिद्ध उपसरपंच गुडकी चाय. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो जसं की तुम्हाला माहिती आहे, मी काल एका ठिकाणी थांबलेलो आहे आणि मित्रांनो खास आज सुरुवात कशी झाली माहिती का बघा. रात्री एंड झाला जेवणानी आणि सुरुवात झाली जेवणानी. चांगले दिवस यायला लागले का नाही, कशाची चांगली, आता इथून पुढं परत हाल झालं होते, म्हणजे मधून मधून अधून मधून चांगले ते तरी बरं आहे. तर इथं ते भैया होते का त्याने म्हणले सकाळ सकाळी म्हणले, म्हणजे आता सकाळी म्हणजे आता साडेसात वा वाजत आले, मी आत्ता उठलो जस्ट, आंघोळ बिंघोळ केली, सगळं काही व्यवस्थित केलं, सायकल पण रेडी केली, म्हणलं तुम्हाला डायरेक्ट ब्लॉग चालू करावा आता मस्त आज. तर ठीक आहे, सकाळ सकाळी मस्त साडेसात आठ वाजता जेवण करायला भेटले मला आज. चहा, त्यामुळे तुम्हाला सांगतो चहा बरं का, रोटी आहे म्हणजे चपाती, चहा आणि वा वांग्याची भाजी आहे का नाही, आणि बटाटं त्याच्यामध्ये बटाट्याची मिक्स म्हणजे एकदम मस्त म भाजी वगैरे. सकाळ सकाळी मस्त जेवण वगैरे करतो आणि आजचा व्हिडिओ खूप मस्त होणार आहे मित्रांनो. आज कुठं जातोय कुठं नाही सगळं व्हिडिओमध्ये पहा, खूप छान होणार आहे. काल आपल्याला टेंट लावायची गरज नाही पडलेली, कारण काल तुम्हाला जसं की माहिती आहे आपल्याला बेड होतं. आणि चला आता मस्त जेवण वगैरे करू आणि सांगतो अपडेट राहा व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओला शेअर करा जास्तीत जास्त. आणि पंधरा हजार किलोमीटरचा प्रवास मित्रांनो ह्या एका हाताने करतोय आणि ते पण आपल्या सायकलवर, जसं की तुम्हाला माहिती आहे, त्यासाठी सपोर्ट करा. मित्रांनो मी आता सगळे सायकल वगैरे रेडी केली मस्त. आणि तुम्ही म्हणता कमेंट करून शंभर टक्के तुम्ही म्हणणार इथं की एखाद्या हॉटेलमध्ये थांबला का काय, सांगत नाही कोणापाशी थांबला. तर ते भैया जे आहेत ना ते ते काल मला म्हणले होते की व्हिडिओ नका काढू माझा, पण त्यांचे वडील जे आहेत ना आजोबा, तर ते आहे तिथं. थोड्याच वेळाने मी त्यांची तुम्हाला मुलाखत म्हणजे थोडंसं हे करून देतो. हे बघा शकता, एवढा विश्वास ठेवा माझ्यावर. तर मित्रांनो मी सध्या इथं थांबलो होतो रात्री. यहाँ पे मैं रुका था चाचा जी के पास, उनका जो लड़के है उनके भाई साहब, उन्होंने मुझे बोल दिया आ, आ, क्या कहोगे वीडियो में बोल दोगे?
<laughs> ये हमारा सौभाग्य है भाई, आप मेरे घर में आए, अच्छी बात है और यात्रा कर रहे हैं, परमात्मा आपकी यात्रा को सफल करे, बस यही आशीर्वाद है।
हाँ हाँ जी, thank you sir. मित्रांनो निघालेलो आहे मी मस्त. आणि हे जे समोरचे बाबा आहेत ना ते मला म्हणले की तुम्हाला मी रोड दाखवतो चांगला शॉर्टकट, तर त्यांच्या मागे मागे चाललो आहे पायी पायी सायकल घेऊन आपली मस्त. मित्रांनो सकाळ सकाळच्या माहोलमध्ये निघालेलो मी, गार लागते मोकार. आणि आपल्या रोडनी मस्त मुक्काम झाला आपला मस्त. त्या बाबाची इथं त्याने मदत पण केली भरपूर, जेवण वगैरे दिलं, शंभर रुपये दिले. आणि ते मला म्हणले की म वैष्णव देवीच्या मंदिरात टाका आणि एकशे एक टक्का मी टाकणार आहे.
तर चला, वैष्णोदेवीचं मंदिर म्हणजे कोणतं? काश्मीर, जम्मू काश्मीर साईडचं नाही का वैष्णोदेवीचं, तिकडं जायचं ना आपल्याला. तर मस्त वाटलं सगळ्यांना. म्हणजे कसं असतं माहिती आहे का मित्रांनो, तुम्ही चांगलं काम करताना चांगलं काम तर तुम्हाला कोणी पण चांगलंच राहणार, तुमच्यासोबत चांगलं वागणार, तुम्हाला चांगलंच भेटणार, तुम्हाला तुमचे हाल होणार नाही जास्त. आणि ठीक आहे, तुमचा सपोर्ट राहू द्या फक्त, मस्त शेवटपर्यंत सपोर्ट राहू द्या. ओ हो जानम समझा करो, जानम समझा करो. मित्रांनो पुढं जे आहे ना, पुढं एक सहा किलोमीटर जे आहे ना बादली गाव आहे. बादली आपल्याकडे बादली म्हणजे पाण्याची बकेट असते नाही का, तर इकडं बादली गाव आहे. <laughs> तर ठीक आहे, तिथून आपल्या लेफ्टला आपलं सॉरी राईटला जायचं आहे. एक हायवे लागेल, हायवे पानिपत, कुरुक्षेत्र, सोनीपत ह्या मार्गे जायचं आपल्याला. कुरुक्षेत्रामध्ये तुम्हाला माहिती काय झालं होतं श्रीकृष्णाचं. श्रीकृष्ण आपलं एक ऐतिहासिक स्थळ आहे ते कुरुक्षेत्र. त्याची पूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे लवकर लवकर व्हिडिओमध्ये. ते प्लेसवर त्या ठिकाणी तुम्हाला नेणार आहे, त्यासाठी व्हिडिओमध्ये राहा, मस्त व्हिडिओ पहा. आज से तेरी सारी गलियां मेरी हो गई, आज से तेरा घर मेरा हो गया.
तेरे माथे के कुमकुम को तिलक लगा के घूमूंगा, तेरी बाली नानूनी नानी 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 ना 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 नानी ना ना नानी ना नानी नानी ना. रताळ्यांनो, सकाळ सकाळचं वातावरण लय मस्त वाटायला लागलंय मला, पण जे ना गार लागत आहे, पण तरी मी चाललोय गुपचूप वीसच्या स्पीडनी. तर रताळ्यांनो, सबस्क्राईब करा आपल्या युट्यूब चॅनलला आणि शेअर करा जास्तीत जास्त, कारण एक मराठी माणूस कुठपर्यंत जाऊ शकतो तुम्ही कल्पना सुद्धा लावू शकत नाही. रताळ्यांनो, जायचं म्हणलं कुठे जाऊ शकतो मी, चंद्रावर पण जाऊ शकतो, पण मला जायचं नाही सध्या. पण मला जर वाटलं जावा तर मी जाऊ शकतो. सध्या तसं चंद्रावर माणसं गेलेत, पण मी कुठे जाऊ शकतो. तर मित्रांनो, मला तुम्हाला सांगायचं आहे की बुवा काय नाही सांगतो मी कुठे गेलो तुम्हाला जे सांगायचं ते. तर व्हिडिओमध्ये राहा.
तुम्हाला खोटं वाटावं नाही म्हणून वर बघा, वर नाव बघा, बादली झिरो किलोमीटर म्हणजे बादली गाव आहे. त्याच्यानंतर बहादूरगड आहे पलीकडे, बहादूरगड बादली नाव असावं गावाचं, पण हा बरोबर आहे, ज्या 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 ज्याने नाव पडलेलं आहे ते आपण त्याला काही म्हणू शकत नाही, आपण कोण म्हणणार आहे नाही का. तर मित्रांनो मी आता इथू इथून सोनीपत, सोनीपत हे गाव आहे, तर त्या सोनीपत या गावाला मी चाललेलो आहे मित्रांनो. तर त्यासाठी मला तुमची तुमची जास्त मला सपोर्टची गरज आहे. आणि व्हिडिओमध्ये स्टे करून राहा, व्हिडिओमध्ये राहा रताळ्यांनो. माझ्यासाठी एक वीस मिनटं किंवा दहा मिनटं वेळ द्या. अं?
द्या खरंच वेळ, बघा जा व्हिडिओ मस्तपैकी. रोज रोज ब्लॉगिंग करतो आपण. आणि कसं वाटतं व्हिडिओ बघून कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. कमेंट सेक्शन तुमच्यासाठी दिलं आहे, सपोर्ट राहू द्या व्हिडिओला. आपल्या व्ह्यूज येत नाही एवढ्या जशा म्हणावं तशा. महाराष्ट्राचा माणूस मित्रांनो एवढ्या लांब चालला आहे, तर जास्तीत जास्त महाराष्ट्रामध्ये व्हिडिओ शेअर करा. पूर्ण महाराष्ट्राला कळलं पाहिजे की महाराष्ट्राचा माणूस खरंच, आणि महाराष्ट्राचा माणूस आणि वरून एक हँडिकॅप पर्सन आणि वरून एक सायकलवरती एक कॉम्पिटिशनचा व्हिडिओ विषय लई लई म्हणजे स्ट्रगल आहे माझं. माझं एवढं स्ट्रगल मला वाटतंय करू शकता माणसं, माझं एवढं मी नाही म्हणत मी जास्त सगळं स्ट्रगल करतो, पण एक बऱ्यापैकी स्ट्रगल चालू आहे माझं, खूप खूप स्ट्रगल चालू आहे मित्रांनो माझं. तर माझ्या स्ट्रगलला तुमचं एक पूर्णपणे एक माझं माझ्यावर म्हणजे <laughs> काय बोलावं कळा ना, पण हां सपोर्ट राहू द्या, सपोर्टची गरज आहे खूप. शेअर करा व्हिडिओ जास्तीत जास्त, म्हणजे जेणेकरून आपल्याला एक प्रेरणा भेटन आणि मला मला जे ना मला मित्रांनो एक मोटिवेशन तुमच्याकडून भेटन की मी व्हिडिओ बनवतो ना ते खरंच म्हणजे एक चांगल्यासाठी, म्हणजे मला मी करतोय ते बरोबर करतोय असं मला वाटतं कुठंतरी. कारण माझ्या व्हिडिओला व्ह्यूज जर गेले आपल्या यूट्यूबच्या ग्रो जर झालं या चॅनल आपलं, तर खरंच मला एक मला आतुरता, मला एक हे होत जाईल नाही का, माझ्यात मजबूती येईल माझ्यात काम करण्यासाठी. भागात आहे का मी ज्या भागात, तर ते hariyaana भाग आहे सगळं hariyaana. तर कॅमेरा कशी थोडा, तर असं मानलं जातं म्हणलं जातं की hariyaana साईडला जे आहे ना खतरनाक लोक असतात लई. खतरनाक म्हणजे कसं माणसं बरोबर नाहीत असं म्हणते माणसं, म्हणजे थोडेसे लई असं भांडगुदळ माणसं आहेत लई. पण ठीक आहे, आपल्याला तर आता पण काय असं आढळलं नाही, पण आपण आपलं सेफ राहिलेलं बरं बुवा नाही का. थांबताना पण चांगल्या जागेवर थांबणं हे एक काम आहे आपलं माझं. आणि सगळ्या गोष्टी विचारपूस करून सगळ्या गोष्टी नियोजननी असं एक स्टे आपलं एक प्लॅन असतोय नाही का. खराब रोड लागला हो, खराब रोड लागला. जास्तीत जास्त क्राऊड एरिया आहे ना ह्यो, त्याच्यामुळं वेळ कवर होत नाही, वेळ नाही आपलं हे अंतर किलोमीटर कवर होत नाही, वेळ कवर होते, वेळ आपोआप कवर होते. आता यायला ते काय गाड्या एवढं मोठं, हां काय कळा ना काही काही नाही वाटतंय ते, हे वाटतंय मला काय माहिती मित्रांनो, इटाचं बांधकाम आहे ते, इटाचं बांधकाम हे दिसतंय सगळ्याला पण नेमकं.
राम भाई सब,
तो दोस्तों मैं यहाँ से जा रहा था, भैया जी मिल गए.
राम राम भाई सबको। भाई
आपका नाम बताओ जी.
भाई मेरा नाम टिंकू गुड़िया भाई, विलेज लगरपुर भाई, डिस्ट्रिक्ट झज्जर, रोहतक के पास भाई।
अच्छा,
ये भाई मिल गए तो भाई से पूछ रहा था कुछ खाना पीना, कुछ खाना हो भाई को, तो भाई सबकी मदद किया करो, ऐसे भाइयों को सहारा दिया करो।
हाँ,
और भाई चैनल को भाई के सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो, भाई से जितनी मदद हो सके भाई की मदद किया करो भाई। बहुत कम लोग हैं जो ऐसे यात्रा करते हैं, ठीक है, ऐसे भ्रमण करते हैं।
अच्छा,
भाई का बहुत बहुत धन्यवाद भाई।
और एक एक हाथ से कर रहा हूँ।
एक हाथ नहीं है भाई का, फिर भी साइकिल पे पूरे देश का चक्कर लगा रहा है भाई।
हाँ जी,
एक हाथ से हैंडीकैप, हाथ काम नहीं करता भाई का, फिर भी मेहनत कर रहा है।
बहुत अच्छा, Thank you भाई, बहुत धन्यवाद, बहुत अच्छा लगा आपसे मिलके.
कोई बात ही नहीं है भैया, हमारे लायक कोई सेवा हो तो बताओ। हरियाणा वालों का दिल बहुत बड़ा भाई।
हाँ, कोई ना कोई मग मी इथं थांबलो होतो आणि हे इकडं साईडला पहा, हे जे शेत आहे ना याच्यामध्ये स- आपण म्हणत नाही का हे, अं, सरसो का तेल, सरसो का तेल, म्हणजे जे सरसो का तेल, जे सरसो असतं का ते, म्हणजे त्याला आपल्या इकडे मोहरी म्हणतात बघा, मोहरी. तर ते झाड आहे बघा इकडे मस्त. मी पाहिलं म्हणलं बघ तुम्हाला दाखव. बांधी कैसी डोर रे ओ. मित्रांनो, chava movie कोणी कोणी पाहिली कमेंट करून नक्की सांगा. मला लय बघा, लय दिवसापासून बघायची, मला जशी रिलीज झाली तशी तेव्हापासून बघायची. बघावं कुठं ते कळा नाही लय, म्हणजे मी ट्रेलर पाहिला त्यावेळेस कळलं मला, कडक एकदम एकदम मस्त, एकदम मस्त पिक्चर असणार आहे. कोणी कोणी पाहिले कमेंट करून नक्की सांगा, आणि कशी आहे कमेंट करून नक्की सांगा, आणि पाहायला पाहिजे का नाही ते पण कमेंट करून नक्की सांगा. री रारी दारारी. मित्रांनो, आता ह्या बोळखंडातून जायचं आतमध्ये. मित्रांनो, लय खराब रोड रोड लागला आहे. आता हे शॉर्टकट आहे, शॉर्टकट म्हणजे तेच रोड आहे सोनीपतला जायला. आता सोनीपतवरून पानिपतला जायचं आहे आणि पानिपतवरून कुरुक्षेत्र, त्यासाठी आपल्याला हेच रोड आहे, त्याच्यामुळे आता जाणं गरजेचं आहे. सोनीपत पानिपत नाव लय खतरनाक आहे. तर काय लवकर जवळ हॉटेल भेटणार मित्रांनो. आता इथं नाश्ता करून घेतो मी आता मस्तपैकी, जवळ हॉटेल नाही काही नाही. तर मित्रांनो, मी आता आलो इथं आतमध्ये आणि आता एक चाऊमिन एक घेतलं आहे आणि एक समोसा घेतला आहे. तर एवढ्यात तर पोट भरणार नाही, पण एवढी भूक लागली होती आणि जवळ नाही का हॉटेलच नाही. तर ठीक आहे, सोनीपतपर्यंत तर आपला प्रॉ प्रॉब्लेम येणार आहे, पण आता नाश्ता करून घेतो मस्त. जेवणाचा टाईम झाला, पण आता जेवण सकाळी केलं होतं मी थोडंफार. तर आता ह्यो नाश्ता केल्यानंतर सांगतो तुम्हाला अपडेट राहा व्हिडिओमध्ये. आता सध्या इकडं तुम्हाला आपल्या महाराष्ट्राकडे सध्या ऊन भरपूर पडतं बरं का आपल्या इकडं. आता इथं सध्या ऊन नाही, इथं कमी आहे, थंडीच लागत आहे. आणि आता एक जास्त ऊन पडलं आहे, एक वाजता थोडंसं फार ऊन पडलं आहे, नाही तर रात्रीला गार लागत भयानक. आता इथून पुढे आहे ना मला एक वाट लागणार आहे माझी, थंडीला लागणार आहे. बघू काय होतं काय नाही. भारी आहे, मस्त.
तर निघालोय मित्रांनो मी नाश्ता करून. आताही थोडंसं बरं वाटायला लागलं, एनर्जी वास आल्यासारखं वाटायला लागलंय. तिथं भूक लागल्या भूक लागल्यावर सायकल चालू वाटत नाही. रस्ता कुठली वळण कसला हा अंधार. जंगल रोड लागलाय आणि गाणं आटलं म्हणलं म्हणावं त्याला रस्ता. मित्रांनो इथं जे ना नुसतं गहू येतो, नुसते गहू गहू आणि ते एक राजवा काय म्हणते ते सरसो का ते सरसो का म्हणजे ते हेच मौरी, मौरीचं नाही का, मौरी आणि गहू जास्तीत जास्त हेच पिक पिकलं जातं आहे, पिकवलं जास्त जास्त जातं आहे इकडं. ह्या साईडला पण नुसता गहू आहे इथून तिथून, आणि इकडं ह्या साईडला पण गहू आहे नुसता. तर अजून तर पंजाब लागायचं, पंजाबला सुद्धा तसंच असतंय, नुसता गहू. सरसों का तेल, सरसों का तेल खा के बॉडी बनाई है मैंने. अभी मेरा बॉडी बन जाएगा लेकिन मेरे को खाने को कुछ नहीं है अभी, ऐसी बात है. <laughs> चलो let's go, let's behind me, follow me. Chhava picture नक्की जाऊन बघा, मस्त एकदम असेल, मला बघायचं आहे. शोधू कुठं र मागू कुठं र मीच स्वतःला मागू कुठं र या मावळ्यातून मावळून तू कधीच गेला र माझ्या राजा र माझ्या शिवबार माझ्या राजा र माझ्या शिवबार. जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी. मित्रांनो मला इथं शिवमंदिर दिसलं मस्त, मला थांबा पाच मिनटं. तर ठीक आहे, चला बघू आतमध्ये काय विषय काय नाही. इथं व्हायला हे अशा पद्धतीचं आहे. बढिया हो गया अभी तो. सायकल आतमध्ये आणले मित्रांनो मी आता. मला तर असं वाटतंय इथंच टेंट लावत मस्त. रूम आपलं हे इथं मंदिर बिंदिर एकदम मस्त आहे. कटाळा पण लय आला आहे, कसं झोपायल्यासारखं व्हायला लागलं कम मला. दोन दिवसापासून एनर्जी डाऊन झाल्यासारखं झालं आहे. शर्ट काढला मी आता हो. तर ठीक आहे. हे बघा मित्रांनो, असं काहीतरी मंदिर आहे आपल्या महादेवाचं, शिवशंकराचं.
असा मोकार आवाज खणकतोय मित्रांनो, आवाज पाहिला कसा खणकतोय. तर आता मस्त गाणं म्हणतोय का, आवाज खणकतोय तर फायदा करून घेऊ ना आपण. नाही इथं कॅमेरा ठेवायला जागा नाही, बरं ठीक आहे. हो मंगल भवन अमंगल हारे, तुझ मन पुरत अजर बिहारी, राम सिया राम सिया राम जय जय राम. प्रभु हर शिव ओंकारा, ब्रह्मा विष्णु सदा शिव, ब्रह्मा विष्णु सदा शिव. तर फायनली मित्रांनो मी आता जस्ट त्या इथं एक बाबा राहते त्यांना परमिशन घेतली इथं पलीकडं, आणि ते म्हणले थांबा काय अडचण नाही, तर आपला टेंट मी इथं लावणार आहे. आज मी जे आहे ना अडीच वाजता टेंट लावायला लागलो, त्याचं कारण पण तुम्हाला सांगतो. मस्त मित्रांनो टेंट वगैरे लावला मी, हे बघा मस्त आपली सायकल आणि ते ठेवली. तर हे मंदिरामध्ये असा विषय आहे की हे बघा हे बघू शकता असं या प्रकारचं मंदिर आहे मस्त. या मंदिराच्या शेजारी थोडंसं जागा भेटली मला, तर ज्या ज्या त्या जागेमध्ये मी टेंट लावला मस्त. तर मित्रांनो हे मंदिर एवढं मोठी मोठं मंदिर आहे चांगलं, बरेच लोक इथे दर्शनासाठी येतात, छान वाटतं. आणि मी जात असताना मला दिसलं हे मंदिर, मोठं मंदिर वाटलं चांगलं, म्हणलं लगेच लवकर लवकर टेंट लावा. तर आज लवकर टेंट लावण्याचं कारण असं आहे, आज नाही का मरणाचा दमलोय, त्याच्यामुळे म्हणलं प पटकन टेंट लावून टाकावं. तर मित्रांनो लवकर लवकर आज टेंट लावण्याचं कारण तुम्हाला मी सांगतो. पिक्चर पाहायला, कारण छावा पिक्चर मला कंट्रोल व्हाय ना, मी नुसतं ते स्टेटस वगैरे आपले ट्रेलर वगैरे वगैरे बघतोय, सगळ्या गोष्टी बघतोय, पण मला आता राहत नाही. इथं लवकर लवकर टेंट लावला मी आज. आणि इथं शेजारी जवळच theater theater होतं ना, त्याच्यामुळे म्हणलं आज जे ना आज बघूनच येतो <laughs> काही हो, कारण टेंट त्याच्यामुळे टेंट लवकर लावला मी आज. फायनल उतरलेलो आहे मी. आणि विषय काय माहिती आहे का, आपल्याकडे जशा बघ महाराष्ट्र शासनाच्या गाड्या का तशाच गाड्या होत्या. आता जी ज्या मी गाडीतून आलो का ती गाडी त्याच साईडची होती. पण विषय काय आहे, भांगार पुरा भांगारपणा आहे आपल्या महाराष्ट्र शासनाच्या गाडीमध्ये. एवढं कडक नियम आहेत, इकडं नियम नाही, कोणी कुठं उतरतं काही करतं कुठं नाही. तर आता जवळ आलोय मी आपल्या theater च्या. मला एवढं हसू यायला लागलं भयानक. हा बघ म्हणजे मला हसू काय लागलं, एवढा आनंद झाला मला, भयानक आनंद. तेवढा आनंद मला आतापर्यंत कडच नाव झाला. नीट वाचा, उपसरपंच श्रीगोंदा महाराष्ट्र की सुप्रसिद्ध सुप्रसिद्ध उपसरपंच गुडकी चाय, शाखा नंबर एक हजार बावीस. <laughs> महाराष्ट्राचे माणसं आहेत आज, चला इथं भेटायचं आहे मला त्यांना. कुठे गेलेत काय माहिती.
महाराष्ट्रामधून आहेत तुम्ही, राईट का?
क्या जी?
महाराष्ट्रामधले आहेत ना तुम्ही? <laughs>
लैंग्वेज समझ में नहीं आएगी जी.
अरे भैया, ये जो दुकान है ये श्रीगोंदा का ब्रांच है, सही है?
हाँ जी, बिल्कुल.
तो इ- इनका मालक का है?
क्या जी?
इनका मालक का है?
हम ही है जी मालिक, बताओ.
अरे मी महाराष्ट्राचा आहे. म्हणजे ये जो श्रीगोंदा है ना, ये हमारे महाराष्ट्र में आता है.
हाँ जी, वो तो हमने ब्रांच ली है ना जी.
ब्रांच लिया आपने?
हाँ जी.
और कै- कैसे लिए, मतलब थोड़ा सा बता दो क्या क्यों लिए?
जी, हमारे चाचा वहाँ रहते थे, इस वजह से.
चाचा, आपके चाचा वहां पे रहते थे?
हाँ जी, तो वो वहाँ पे दो साल से वो लगातार जाते हैं पीने के लिए.
अरे यार, अरे भाई मेरे अ, मैं महाराष्ट्र का हूँ और यहाँ से जा रहा था, जस्ट मैं जा रहा था और मुझे श्रीगोंदा महाराष्ट्र की शाखा नंबर एक हजार बार कितना एक हजार और एक उपसरपंच उपसरपंच आहे.
बाईस. उप सरपंच.
मित्रांनो, उपसरपंच चाय जी आहे ना, ही आपल्या महाराष्ट्रातच फेमस नाही तर ऑल वर्ल्डमध्ये फेमस आहे. अ, ये फुल इंडियामध्ये, इंडिया में <laughs> भाई thank you, full India में फेमस है. और यहाँ पे यहाँ से जा रहा था मैं और भैया जी मिल गए. और आपकी जो शाखा है वो किसने ली है मतलब?
मैंने ही लिए जी, मनन डबास.
अरे भैया धन्यवाद. महाराष्ट्र लोग हैं, मैं महाराष्ट्र से हूँ. मित्रांनो, अं, खरंच छान वाटलं नाही, प्राऊड फील होतो मला नाही का की महाराष्ट्राचे शाखा सुद्धा याच्यामध्ये येतात. कुठं? आपल्या अं, हरियाणामध्ये. ठीक है भाई, अच्छा लगा यार. यहाँ से जा रहा था और ये दिख रहा बोर्ड दिखा और यहाँ यहाँ से यहाँ पे आ गया मेरे यूट्यूब पे.
Thank you. चाय पियोगे? चाय?
जय. और चाय तो दिया, चाय पी के देखता हूँ महाराष्ट्राची क्वालिटी का नहीं, ये बघत होतो चहा पिऊन. ठीक है भैया. और ये भैया भैया जी मिल गए. कैमरा, भैया जी ने कैमरा पकड़ लिया. भैया अच्छा लगा आपसे. अ, ठीक है भाई, ठीक है, thank you भाई. देखता हूँ अभी चाय. आपली महाराष्ट्राची चाय मित्रांनो, आता चाय पिऊन बघतो. सेम क्वालिटी भाऊ, सेम. हा, सेम क्वालिटी आहे जशी आपल्या महाराष्ट्रामध्ये क्वालिटी आहे ना उपसरपंच चहाची, सेम क्वालिटी. आणि खूपच मस्त वाटलं. तर पूर्ण चहा पिऊन घेतो मी. और thank you भाईजी, आपने कॅमेरा पकड़ दिया.
Okay, it's okay.
तर मित्रांनो, तर आता चहा घेतो आणि भैया म्हणले भेटले होते, खूप छान वाटलं मला. असा आनंद झाला भयानक, आज एवढा आनंद मला आतापर्यंत झाला नव्हता. म्हणजे बऱ्याच दिवसानंतर जे ना मला महाराष्ट्राची शाखा हरियाणामध्ये दिसली. इथून सहज रोडने चाललो होतो आणि मला दिसली, आलो. मित्रांनो मस्त वाटलं एकदम. महाराष्ट्राची शाखा आपल्या इथं हरियाणामध्ये सुद्धा महाराष्ट्राची शाखा आहे, लय मस्त वाटलं. तर आता इथं जे आहे ना, इथं एक मला दुकान भेटलं होतं मस्त. तर अं, त्याचं जे आहे ना, अं, मला जेवण तर दुपारी मी केलं ना, तुम्हाला माहिती आहे, जेवण मी दुपारी केलेलं नाही. आता नाश्ता करतो, नाश्ता करून पाठीमागं theater आहे, पिक्चर बघतो आपला chava movie मस्त मराठी म- आपले मस्त संभाजी महाराजांची, छत्रपती संभाजी महाराजांची मूवी आहे, मस्त बघतो मला. मित्रांनो हे मोमोज आहे, मोमोज नीट बघा, नाही तर म्हणता चिकन पिकन आहे काय असं काहीतरी theater आहे, पण theater कुठं आहे मला ते बघावं लागणार आधी. तर हे असं काहीतरी आहे. मजल्यावर जायचं आपल्याला, तिसऱ्या मजल्यावर. तर जायचं कसं माहिती आहे का, लिफ्टनी. लिफ्ट मग आत्ता नाश्ता केला मित्रांनो, नाश्त्याचे आपले झालं बंद.
चला तर मित्रांनो, फायनली मी बसलेलो आहे पिक्चर बघायला, तुम्हाला दाखवतो.
पर इस मंदिर को बाहरी आक्रमणकारियों की नजर लग गई.
है धिक्कार, उन पर है धिक्कार जो देखे.
अवघड विषय आहे बरं का, अवघड, खरंच लय अवघड आहे. मी तर म्हणतोय की छ- तुम्ही chava movie बघूच नका, बघूच नका, जाऊन द्या. कारण मित्रांनो, मी आत्ता जस्ट मूवी पाहिली, मी डायरेक्ट शॉक झालतो, मला धक् धक्का बसला डायरेक्ट. मी बघू नका का म्हणतो माहिती आहे का? ज्यांचं ज्यांचं मन, ज्यांचं ज्यांचं काळीज निबर काळीजाचे आहे का जे, तेच व्हिडिओ, तेच पिक्चर बघा. कारण जे अशा हलक्या मनाचे आहेत का, हलक्या हलक्या काळजाचे आहेत ना, ते पिक्चर बघूच नका, कारण तुम्हाला कंट्रोल होणार नाही, तुम्ही दम तोडून देता माहिती आहे का. कारण मित्रांनो, विषय काय माहिती आहे का, की मी ज्यावेळेस पूर्ण मी chava movie पाहिली का, त्यावेळेस आपल्या ला लास्ट सीन आहे का, लास्ट सीन, ज्यावेळेस तो रताळा औरंगजेब आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना टॉर्चर करतो का आणि धर्म परिवर्तन करायला सांगतो का, त्यावेळेस माझ्या अंगाला काटा उठला होता. पण आपल्या छत्रपती संभाजी महाराजांनी मित्रांनो दम नाही तोडला, आपलं हार मानली नाही, धर्मपरिवर्तनचं नावसुद्धा ते डोक्यातच घेऊ नका, म्हणजे घेतलंच नाही मित्रांनो. त्या औरंगजेबानी रताळ्या तोंडाच्यानी कितीतरी टॉर्चर केलं आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना, पण संभाजी महाराज थकले नाही मित्रांनो. शेवट डोळे काढले, नखं काढले, पूर्ण हाल केले, तरीसुद्धा थकले नाही मित्रांनो. छत्रपती संभाजी महाराजांना मानावं लागन. मी मला गर्व आहे, मी हिंदू धर्मात जन्म घेतला आणि प्राऊड फील करतो हिंदू धर्माचा. chava movie सल्यूट आहे, सल्यूट यार, सल्यूट. काय बोलावं शब्द नाही, मला शब्द नाही राहिले, खरंच शब्द नाही राहिले मित्रांनो. तुम्ही ज्यावेळेस छावा chava movie बघताना त्यावेळेस तुम्हाला कळन मी काय म्हणतोय ते. बोल बोलताच आहे ना मला डायरेक्ट, म्हणजे जास्त शॉक झालो मी, शॉक पिक्चर बघून शॉक झालो. तर आता मला जायचं आहे रूम आपल्या टेंट कर. तर ठीक आहे, कसा वाटला व्हिडिओ? आता मी जातो बरोबर एक एस टी इथून निघतो, कारण माझ्या मोबाईलला चार्जिंग आहे, आपले व्हिडिओ ब्लॉग इन करताना येणार नाही, त्याच्यामुळे मी आत्ताच इन करतो. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया मित्र उद्याच्या मस्त व्हिडिओमध्ये, जे की उद्या स्टार्ट करतोय, कसा करतोय पूर्ण सांगतो. चला.